नाशिकच्या येवला तालुक्यातील पारेगाव या ठिकाणी अल्पभूधारक शेतकरी असलेले अब्रार सय्यद या शेतकऱ्यानं दुष्काळ सदृश परिस्थितीत खरबुजाची बाग फुलवली. त्यांनी एक एकरा शेततळ्यातील पिण्याचं नियोजन पाण्याचं नियोजन करत खरबुजाची शेती केली आहे. सध्या रमजान महिना सुरू असून खरबुजाला बाजारात मागणी वाढली आहे, त्यामुळे त्यांना चांगलाच नफा मिळतोय. या संदर्भात शेतकऱ्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्यामध्ये पारेगाव येथील मुस्तफा सय्यद या शेतकऱ्यानं आपल्या एक एकर क्षेत्रामध्ये खरबूज पिकाची लागवड केलेली आहे. या फळ पिकातून त्याला लाखोंचा उत्पन्न मिळालेलं आहे. या शेतकऱ्यानं ही किमया कशी साधली ही आपण जाणून घेणार आहोत. अं, मला सांगा, कसं तुम्ही हे पीक घेतलं, किती क्षेत्र घेतलं, काय खर्च आला?
याला खर्च सध्या तरी थोडा येईल, पन्नास एक हजार रुपये खर्च येईल आणि वीस एक टन माल निघलेला आहे. मुंबई पोच झालेला आहे. अजून चालू आहे हाती एकरीना. काय समजा झाडं झुडं लावण्यापेक्षा पन्नास हजार रुपये आम्हाला खर्च आलेला आहे एक एकराला, पण उत्पन्न एकदम मस्त घट- हे होऊ राहिलं.
हं. आतापर्यंत किती उत्पन्न तुम्ही काढलेले आहे
एक लाखाच्या पुढे गेलं, एक दीड लाखाच्या पुढे गेलं आम्हाला.
आणि अजून किती उत्पन्न निघेल?
अजून भरपूर उत्पन्न आहे, एकदम भरपूर एकदम असं.
अ, हे होते मुस्तफा सय्यद. हे शेतकऱ्यानं अ, कमी पाण्यावर खरबुजाची अ, लागवड करून लाखोंचा नफा कमावला आहे आणि आणखी त्यांना हा अ, नफा, यांची हार्वेस्टिंग सुरू आहे आणि आणखी हा नफा त्यांना मिळत राहणार आहे. सुदर्शन खिल्लारे, झी मीडिया, येवला, नाशिक.
अमरावतीत तुरीला सध्या सात हजार पाचशे पन्नास रुपये शासकीय हमीभाव असताना देखील खुल्या बाजारात सहा हजार सातशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत दर मिळतोय. त्यामुळे प्रति क्विंटल तुरी मागे शेतकऱ्यांना सातशे ते सहाशे रुपयांचा तोटा सहन करावा लागतोय. शासकीय यंत्रणेसह केंद्र चालकाच्या अनास्थेमुळे अमरावती जिल्ह्यात एकवीस पैकी सात शासकीय केंद्रावर सध्या तुरीची शासकीय हमीदरानं खरेदी होते. त्यातही नोंदणीसाठी सॉफ्टवेअर अपडेट नसल्यानं शेतकऱ्यांना नोंदणीपासून सुद्धा वंचित राहावं लागतंय. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडले.
अमरावती जिल्ह्यात एकवीस जे शासकीय तूर खरेदी केंद्र आहे त्यापैकी फक्त सात चालू झाले आहे. शासनाच्या प्रतिनिधीचा हेतुपुरस्परपणे शेतकऱ्याच्या असलेल्या म्हणजे जिथं आपला एम एस पी ने माल खरेदी जातो खरेदी केला जातो, शेतकऱ्याला योग्य भाव मिळतो, त्यावर शासकीय यंत्रणेचं अजिबात लक्ष नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना तूर हे सातशे ते आठशे रुपये कमी भावाने खुल्या बाजारात विकावं लागत आहे. यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होऊन राहिलं. तसेच सॉफ्टवेअर अपडेट नसल्यामुळे सध्या पाच हजार सातशे शेतकऱ्याची फक्त नोंदणी झालेली आहे.
तर धुळ्यात जनावरांसाठी चाऱ्याचं प्रमाण कमी असल्यानं चाऱ्याच्या किमतीत वाढ झाली आणि त्यामुळे जिल्ह्याच्या बाहेरून जास्त किमतीमध्ये शेतकऱ्यांना चारा आणावा लागतोय. तर जनावरांसाठी पुरेसा चारा नसल्यानं गाई म्हशींच्या दुधावर परिणाम होतोय. त्यासाठी शासनानं चाऱ्याची व्यवस्था केली आहे किंवा शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांना केली आहे.
परिस्थिती यावर्षी खूप बिकट आहे, कारण पाव पावसाळा खूप झाला, परंतु आता लोकांनी चारा पेरायला सुरुवात केली, परंतु चारा अजिबात म्हणजे पाणीच पुरणार नाही, कारण पाणी खूप कमी झालेलं आहे. आणि चारा इथला म्हणजे गुरांना चारा खूप लागतो, तो चारा नंदुरबार, शहादा, दोंडाईचा इतक्या लांबपर्यंत घ्यायला, कन्नडपर्यंत घ्यावा जावं जावं लागतं, कारण चारा नाही म्हणून गुरांचं दूध कमी झालं, गाईंचं दूध कमी झालं, म्हशींचं दूध कमी झालं. शासनाने शेतकऱ्यांना चारा उपलब्ध करून द्यावा अशी शासनाकडे मागणी, कारण चारा असेल तरच गुरं वाचतील, नाही तर कुठून वाचणार.
वाशिममध्ये हळद काढणीला सुरुवातच झालेली आहे. मात्र कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांची नवीन हळद आणताच हळदीच्या दरात घसरण झाल्याचं पाहायला मिळत आहे. बाजार समितीमध्ये कांडी हळदीला आठ हजार सातशे ते दहा हजार दहा हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल दर मिळाला, तर गट्टू हळदीला केवळ सात हजार पाचशे ते नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला. हळदीचे दर घसरल्यानं शेतकरी मात्र चिंतेत पडले.